लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आता व्यंकीने आणि आरतीने लग्न केलेलं असतं आणि लग्न करून ते घरी आलेले असतात. त्यानंतर घरी संतोषने त्याला यायला खूप विरोध केलेला असतो, परंतु लक्ष्मी आणि श्रीनिवास व्यंकीला आणि आरतीला घरामध्ये घेतात आणि त्यांचं खूप छान स्वागत करतात. त्यानंतर लक्ष्मी त्या दोघांसाठी सत्यनारायणची पूजा ठेवलेली असते. त्या पूजेमध्ये एक छोटासा अपशकून झालेला असतो, ज्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की आरतीचा जो मानलेला भाऊ आहे त्याच्याकडून भावनाच्या हातातल्या हळदी कुंकूच्या वाट्या खाली सांडलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये भावनाचे पाऊल उमटलेले असतात. ते पाहून संतोष म्हणतो की हा खूप मोठा अपशकून झालेला आहे, परंतु गुरुजी म्हणतात की हा अपशकून नाही तर सुवासिनीची पावलं त्याच्यात उमटलेली आहेत. त्यानंतर तिथे आरतीची आई सुद्धा आलेली असते. आरतीच्या आईला व्यंकीचं आणि आरतीचं असं स्वागत पाहून खूप आनंद झालेला असतो, ती खूप आनंदी झालेली असते. परंतु आता आरतीच्या आईला राहायला दुसरीकडं कुठेही जागा नसते. आरती ही तिची एकुलती एक मुलगी असते आणि आता तिला सांभाळायला कोणीच नसतं. काय आता आरती तिच्या आईला इथेच ठेवून घेणार का? आणि आरतीची आई इथे राहून पुन्हा लक्ष्मी आणि निवास पुढे कोणती नवी संकट निर्माण करणार? ती सगळ्यांसमोर म्हणते की माझ्या पोरीला मी इथे ठेवायला तयार आहे, पण माझी लक्ष्मी ताईंना एक खूप अशी माझी एक छोटीशी अट आहे. असं म्हणल्यावर लक्ष्मी आणि श्रीनिवास थोडेसे घाबरतात. ती म्हणते की व्यंकीने माझ्या आरतीची खूप काळजी घ्यायला हवी आणि तिच्यावर खूप प्रेम करायला हवं, तरच मी माझी मुलगी तुम्हाला द्यायला तयार आहे.